नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलवरच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्याला फक्त homemaker बनायचं नाहीये, तर आपल्याला एक Smart homemaker बनायचंय. आता Smart homemaker म्हणजे काय? घरातली कामं पटापट करणे म्हणजे Smart homemaker नव्हे, तर त्याही पेक्षा पुढे जाऊन मी म्हणेल की आपल्याला एक स्मार्ट महिला, एक स्मार्ट स्त्री बनायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल, खरं तर याचा आपण विचार करायला हवा. आता आपल्याला स्मार्ट का बनायचंय असा प्रश्न तर कोणाला पडला नसेलच, नाही का? पण जरी पडला असेल तरी मी एक गोष्ट तुम्हाला सांगेन, तुम्ही जर स्मार्ट नसाल ना तर हे सगळं जग तुम्हाला गुंडाळून ठेवेल आणि तुमचं जगणं मुश्किल होईल. त्यामुळे प्रत्येक महिलेनं स्मार्ट बनायला हवं. मग आता ते कसं बनायचं, तर हे सगळं काही एका दिवसात होणार नाहीये आणि होणार नाही असंही नाहीये. स्मार्ट बनण्यासाठी काही सवयी अशा आहेत ज्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत आणि त्या सवयी जर आपल्याला असतील ना तर हळूहळू आपण एक स्मार्ट स्त्री किंवा एक पॉवरफुल वुमन आपण बनणार आहोत. तर कोणत्या आहेत त्या सवयी? सगळ्यात पहिली सवय म्हणजे आपल्या दिवसाची किंवा सकाळची योग्य सुरुवात. जशी दिवसाची सुरुवात होते ना तसाच आपला दिवस जातो. सकाळचा काही वेळ फक्त आपला असायला हवा. उठल्या उठल्या जर तुम्ही मोबाईल पाहत असाल तर दुसरे काय करतायत याचा प्रभाव आपल्यावर जास्त पडतो आणि आपण लगेच स्वतःला विसरतो. पण असं न करता आधी स्वतःचा विचार करा. रोज सकाळी स्वतःलाच स्वतःबरोबर जोडण्याचा प्रयत्न करा. मग आता तो कसा आणि त्यांनी काय होईल? लवकर उठा आणि फ्रेश होऊन व्यायाम करा. पण तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर निदान दहा मिनिटं तरी डोळे बंद करून बसा आणि आज काय करणार आहे याचा विचार करा. अगदीच नाही तर पाच मिनिटं गॅलरीत जाऊन उभं राहा, वॉर्मअप करा, इकडे तिकडे पहा, तुमचा आजूबाजूचा निसर्ग पहा किंवा आवडत असेल तर डायरी लिहा, तुमच्या दिवसाचं नियोजन करा. मला विचाराल तर व्यायाम हाच माझा सकाळी स्वतःसाठी दिलेला जास्तीत जास्त वेळ असतो. रोज सकाळी कमीत कमी अर्धा तास तरी मी व्यायामासाठी देते आणि त्याचा मला फार उपयोग होतो. आता याचा उपयोग काय होतो, तर दिवसाची सुरुवात ज्या वेळेस आपण स्वतःबरोबर करतो ना त्यावेळेस इतरांचा प्रभाव आपल्यावरती पडत नाही, आपलं मन स्थिर राहतं, शांत राहतं आणि दुसऱ्याचं काय चाललंय मग आपलं काय चाललंय याचं कंपॅरिझन आपण करत नाही, त्यामुळे मन आपलं शांत राहतं. आणि मग त्यामुळे सकाळचे हे जे काही दहा मिनिटं आहेत ते ठरवतात की आपला आजचा दिवस कसा जाणार आहे. त्यामुळे आता दिवसाची सुरुवात स्वतःपासून करायला लगेच उद्यापासूनच सुरुवात करा.
रोज काहीतरी नवीन शिका. आपलं वय काहीही असू देत, पण शिकण्याची जिद्द कायम असायला हवी. शिकणं म्हणजे खूप सारी पुस्तकं वाचायची असं नव्हे, तर अनुभवातून, आजूबाजूला निरीक्षण करून किंवा आपल्या रोजच्या चुकीतून देखील शिकता येतं. आणि जेव्हा आपण रोज नवीन काहीतरी शिकतो ना, तेव्हा जुने विचार आपोआप बाजूला राहतात. जेव्हा शिकण्याची इच्छा असते ना, तेव्हा कोणतंच काम करायला आपण घाबरत नाही. लोक काय म्हणतील याचा आपल्याला फरकच पडत नाही. दुसऱ्यावर उगाचच जळण्यापेक्षा त्याकडून काहीतरी नवीन शिकण्याचा आपण नेहमी विचार करतो. आता आपण कोणतंही काम करत असू देत, म्हणजे तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा फुल टाइम homemaker असाल, तर कधी कधी आपल्याला रोज तेच तेच करण्याचा कंटाळा तर येतोच. पण याच आपल्या कामामध्ये आपल्याला काय नवीन प्रयोग करता येतील, काय वेगळं करता येईल याचा नेहमी विचार असायला हवा. जसं की आज मी रताळ्याच्या पोळ्या करते आहे. अशीच एकदा ही रेसिपी यूट्यूबवर पाहिली आणि ठरवलं की आपणही हे करूनच बघायचं. नवीन शिकायला मिळालं ना की मन कसं त्यामध्ये गुंततं, रमतं आणि इतर कसलेही नको ते विचार आपल्या डोक्यात येत नाहीत. आणि हे सर्व शिकण्यामुळेच तर आपण स्मार्ट बनतो आणि इतरांपेक्षा वेगळे दिसायला लागतो. त्यामुळे उद्यापासूनच निश्चय करा की आज आपण काहीतरी नवीन शिकायचं आणि मगच झोपायचं. म्हणजे आजचा दिवस आपला नक्कीच कारणी लागेल, नाही का?
स्वतःचा वेळ वाया घालवू नका. कसं आहे ना, पैसा किंवा कोणतीही वस्तू कधीही घेता येईल, पैसा कधीही कमवता येईल, पण एकदा का वेळ निघून गेली ना की ती पुन्हा मिळवता येत नाही.
त्यामुळे तासन तास सोशल मीडियावर दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे पाहण्यात वेळ घालवू नका किंवा उगाचच गॉसिप्समध्ये वेळ घालवू नका. आपल्याला काय करायचंय हे निश्चित असायला हवं आणि त्यासाठीच फक्त आपला वेळ हा कारणी लागायला हवा.
कंटाळा येणं ही वेगळी गोष्ट आहे आणि आळस येणं ही वेगळी गोष्ट आहे. ज्यावेळेस आपण काम करून खूप थकतो ना, त्यावेळेस आपल्याला कंटाळा येतो आणि त्यानंतर जर आपण आराम करत असू ना, तर आपल्याला त्याचं कधीही गिल्ट येत नाही. आळस हा आपल्याला उगीचच येतो, म्हणजे त्याला तसं काही कारण नसतं, फक्त तो आपल्या अंगात भरलेला असतो. मग त्या आळसामध्ये आपण कोणतंही काम करत नाही, उगीचच एका जागेवर बसायचं, मोबाईलच पहा किंवा काहीतरी टाइमपासच करा, टीव्हीच पहा, कोणतंही असं प्रोडक्टिव्ह काम आपल्याकडून होत नाही. आणि मग नंतर त्याचा आपल्याला गिल्ट येतो की अरे माझ्याकडून आज काहीच काम झालेलं नाही. त्यामुळे कंटाळा आणि आळस ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी स्वतःलाच विचारा की मी या मला मिळालेल्या वेळेचा उपयोग करते आहे का? आणि आजपासूनच वेळेला महत्त्व द्यायला शिका, म्हणजे उद्या लोक तुम्हाला महत्त्व देतील. आपल्या दिसण्याकडे लक्ष द्या. आवरून सावरून राहणं, छान राहणं हे सगळं दुसऱ्यांसाठीच नसतं हो, तर ते आपल्या स्वतःसाठी करायचं असतं आणि यालाच म्हणतात स्वतःला रिस्पेक्ट देणं.
जेव्हा तुम्ही स्वच्छ कपडे घालता, छान राहता, तेव्हा स्वतःलाच बरं वाटतं. इथे आपल्याला दुसऱ्यांना कमी दाखवायला किंवा इम्प्रेस करायला काहीच करायचं नाही, तर स्वतःच्या आनंदासाठी करायचं आहे.
आता हे सगळं स्वतःसाठी करताना स्वतःला सेल्फिश असं अजिबात समजू नका, कारण तुम्हाला जर तुमच्या कुटुंबासाठी उभं राहायचं असेल आणि तेही खंबीरपणे, तर हे सगळं स्वतःसाठी करण्याची खरंच गरज आहे.
छान हेअर केअर किंवा स्किन केअर रुटीन फॉलो करा, कारण आपलं शरीरच आपल्याला आपल्या कामात साथ देत असतं, तर त्यासाठी एवढं तर करायलाच हवं. कारण जेव्हा आपण स्वतःला पसंत करतो ना, तेव्हाच जग आपल्याला पसंत करतं. माझं वय झालं किंवा मी छान दिसत नाही याला काहीच अर्थ नाही, तर स्वतःमध्ये आत्मविश्वास किती आहे हे पहा. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही जिथे जाल तिथे लोकांनी तुम्हाला नोटीस करावं, तर स्वतःसाठी तयार व्हा आणि स्वतःला इम्प्रेस करा, तरच तुम्ही इतरांपेक्षा वेगळं दिसाल.
आपल्या मर्यादा ठरवा, म्हणजे नेहमीच इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न नका करू. सतत जर ते करत बसाल तर कुठेतरी स्वतःलाच विसराल.
आपण कुठे हा म्हणायचं किंवा कुठे ना म्हणायचं हे माहीत असायला हवं. दबाव येत असेल तर गप्प राहू नका, विनम्रतेनं आणि मजबूतीनं बोला. याचं वाईट वाटून घेऊ नका की कोणाला काय वाटेल, कारण खरंच जे आपली काळजी करतात ना ते आपल्याला समजून घेतात. सगळीकडेच जर तुम्ही समजून घ्याल तर लोक आपल्याला गृहीत धरतील, पण जेव्हा आपण नकारही देतो ना तेव्हा आपल्या बोलण्याला एक ताकद मिळते आणि जिथे आपल्याला आदर मिळतो तिथेच वेळ द्या.
आर्थिक शिस्त तर हवी नाही का? घरातले बाहेरचे जे काही आर्थिक व्यवहार असतात ते जरी आपण करत नसलो तरी देखील आपल्याला माहिती असायलाच हवं.
आता आजकाल काय होतं ना, सोशल मीडियाच्या नादात नको त्या वस्तू घरात येतात. अगदी त्याची गरज आपल्याला आहे की नाही हे न पाहता एखादी गोष्ट चांगली दिसतीये म्हणून आपण ती खरेदी करतो आणि उगाचच पैसा घालवतो. आणि मग काय होतं, नको तिथे पैसा गेल्यामुळं आपलं आर्थिक बजेट कोलमडतं. त्यामुळे आधी आपल्याला ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्याची लिस्ट करून त्यासाठी पैसे नेहमी बाजूला ठेवावेत आणि राहिलेल्या पैशातून इतर गोष्टी ज्या आपल्या आवडीच्या आहेत त्या खरेदी कराव्यात. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. आता पहा ना, या गोष्टी काही आपल्याला शाळेमध्ये शिकवत नाहीत. भांडी कशी घासायची, फरशी कशी पुसायची किंवा आपलं kitchen म्हणा, वॉर्डरोब म्हणा कसं ऑर्गनाईज करायचं हे काही आपल्याला शाळेमध्ये शिकवलेलं नाहीये. पण तरी देखील प्रत्येक होममेकरच्या अंगातच या गोष्टी भिनलेल्या असतात.
आणि योग्य वेळ आल्यानंतर आपण हे सगळं आपोआपच करत असतो. पण मघाशी सांगितल्याप्रमाणे हे सगळं करताना कधी कधी आपला आळस आडवा येतो. मग हा आळस झटकण्यासाठी याबरोबरच काहीतरी आपल्या आवडीचं करायला हवं. जसं की एखादी टी व्ही सिरियल बघणं असेल किंवा म्युझिक ऐकणं असेल, तर या गोष्टी त्याबरोबर केल्या ना की हा आळस मग येत नाही आणि आपली कामं झटपट होतात. खरं तर या आधी सांगितलेल्या सगळ्यात चांगल्या सवयी आपल्याला जर असतील ना तर हा आळस शक्यतो येत नाही, तो आपल्यापासून लांबच राहतो. पण कधी जर आलाच तर त्याच्यावर कशी मात करायची हे एका स्मार्ट होममेकरला माहिती असतं.
स्वतःला प्राथमिकता द्या, म्हणजे स्वतःला शेवटची नाही तर पहिली जागा द्या. बऱ्याचदा असं होतं ना, आपण सगळ्याच गृहिणींची एक सवय असते की सगळं काही आधी दुसऱ्याला द्यायचं आणि राहिलं तर मग मला. काही असो, मग घरामध्ये जेवण असो किंवा नवीन कपडे घ्यायचे असोत किंवा कोणताही व्यवहार करायचा असो किंवा काही चर्चा करायची असो, सगळ्यात आधी आपण दुसऱ्यांना विचारतो आणि मग आपला विचार करतो. तर तसं न करता स्वतःला आधी विचारा की आपल्याला काय करायचंय, स्वतःला स्वतःचा आधी निर्णय घ्या आणि मग इतरांवर ढकला किंवा इतरांना विचारा. तुम्ही जर स्वतःवर प्रेम केलं तरच तुम्ही दुसऱ्यावर करू शकाल, एवढं मात्र लक्षात ठेवा.
तर मैत्रिणींनो, या सगळ्या सवयी जर तुम्हाला असतील ना तर तुम्ही नक्कीच स्मार्ट आहात. पण या जर सवयी तुम्हाला नसतील तर हळूहळू या सवयी लावण्याचा प्रयत्न करा आणि जग जिंका. तर आजचा हा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.